नमस्कार, श्री Swami Samarth. तिन्ही सांजेला ही कामे अवश्य करा, होईल लक्ष्मीची अपार कृपा, धन वैभव सुख समृद्धीचा लाभ. सूर्यास्तावेळी दिवे लागण्याच्या काही गोष्टी आवर्जून केल्यास लक्ष्मी देवीची शुभाशीर्वाद प्राप्त होऊ शकतो असे सांगितले जाते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये सूर्योदयाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडील पंचांग पद्धतीत सूर्योदयानुसार आचरले जाते. म्हणजे सूर्योदयाला जी तिथी असते ती त्या दिवसाची तिथी मानण्यात प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. सूर्योदयाला अनेकविध गोष्टी करण्याचा सल्ला दिला जातो. अगदी आराध्य देवतेच्या पूजन नामस्मरणापासून ते व्यायामापर्यंत विविध गोष्टी सूर्योदयाला करणे सर्वोत्तम मानले जाते. परंतु सूर्यास्ताचा कालावधी अनेक गोष्टींसाठी वैशिष्ट्यपूर्ण ठरतो असे सांगितले जाते. सूर्यास्तावेळी तिन्ही सांजेचा काळ दिवे लागणीचा मानला जातो. यावेळी घरात लक्ष्मी घरात येते अशी लोकमान्यता आहे. तसेच सूर्योदयाप्रमाणे सूर्यास्तावेळी आराध्य देवाचे नामस्मरण करावे, देवालाही दिवा लावा असे म्हटले जाते. देशभरातील कोट्यवधी घरामध्ये तसेच मंदिरामध्ये तिन्ही सांजेला विविध विधी केले जातात. या विधीमध्ये विधीमध्ये लक्ष्मी देवीची उपासना, नामस्मरण, पूजन विशेष लाभदायक तसे पुण्यफलदायी मानले जाते. काही ज्योतिषीय मान्यतांनुसार सूर्यास्तावेळी किंवा तिन्ही सांजेला वेळ दिवे लागणीचा कालावधी लक्ष्मीदेवीशी संबंधित असतो. या कालावधीत जर लक्ष्मीदेवीचे पूजन नामस्मरण केले तर लक्ष्मीदेवीचे शुभाशीर्वाद प्राप्त प्राप्त होऊ शकतात. तिन्ही सांजेला दिवे लागणीवेळी काही कामे पूर्ण करणे शुभ मानले गेले आहे. अशी कामं केल्याने लक्ष्मीदेवीच्या घरात शुभ होऊ शकते, देवीची कृपा लाभू शकते असे सांगितले जाते. नेमके काय करावे जाणून घेऊया. तिन्ही सांजेला ही कामे अवश्य करा. दीप प्रज्वलन. सूर्यास्तावेळी तिन्ही सांजेला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा तुळशीपाशी किंवा अवश्य दिवा अवश्य लावावा. यावेळी देवी लक्ष्मीचे मनापासून स्मरण करावे. असे केल्याने लक्ष्मीदेवी प्रसन्न होऊन तिचे शुभाशीर्वाद मिळू शकतात. तसेच घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाऊ शकते असे सांगितले जाते. मौन धारण करणे. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये मौनाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. ऋषी मुनी अधिकाधिक मौन असल्याने आपल्याला पाहायला मिळते. सूर्यास्तावेळी दिवे लागणीचा मौन धारण करावे असे सांगितले जाते. या कालावधीत आपल्या आराध्याचे नामस्मरण, मंत्रजप, जपमाळ मौन धारण करून करावा असे म्हटले जाते. असे केल्याने आपण ते पूजन आराध्याचे स्मरण करतो, त्याचे पुण्यफल शुभफल प्राप्त होऊ शकते. तसे गृहक्लेश कमी होऊ शकतो अशी मान्यता आहे. पूर्वजांचे स्मरण.
सूर्यास्तावेळी दिवे लागणीचा पूर्वजांचे स्मरण करावे असे म्हटले जाते. घरात जर पूर्वजांना फोटो लावला असेल तर तिथे जाऊन मनापासून नमस्कार करावा, पूर्वजांचे स्मरण करावे, चांगल्या आठवणींना मनात उजाळा द्यावा, एक दिवा लावून पूर्वजांना अर्पण करावा. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होऊन त्यांची कृपादृष्टी लागू शकते असे सांगितले जाते. झोपू नये. तिन्ही सांजेला दिवे लागण्यावेळी झोपू नये असे सांगितले जाते. एखाद्या व्यक्तीचे भाग्य त्याच्या कृतीतून, आचरणातून, कर्मातून वृद्धीला जात असते, तर या कालावधीत झोपले तर त्या व्यक्तीचे भाग्यही झोपते, भाग्याचे पाठबळ राहत नाही, नशिबाची साथ सुटू शकते असे सांगितले जाते. जर एखादी व्यक्ती आजारी असेल तर परंतु थोडा वेळ उठून बसणे शक्य असेल तर या कालावधीत नुसते बसून आणि शक्य असेल तर आराध्याचे मनातल्या मनात स्मरण करावे असे सांगितले जाते. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.